जर तुला वाटत असेल तुला प्रसिद्धी मिळेल तर तुला प्रसिद्धी मिळणार नाही, तुला आमच्याशी आमना सामना करावा लागेल आणि खणखणीत थोबाडीत मारून आम्ही तो मराठीतला सामना तुझ्या गालावर आम्ही उमटवून दाखवू.
जसे आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा महाराष्ट्रातले नेते आहेत, हे यांची मुलं कुठे शिकतात हे? हा प्रश्न कधी तिने त्यांना नाही विचारला जे सत्तेत बसलेत त्यांना.
तुझी बुद्धी दिवाळखोरीत निघालेली आहे. तुझ्या आईबापावरती आम्हाला कीव येते की तुझ्यासारखं असलं करंट मूल तुम्ही निपजलेलं आहे. मुळात केतकी चितळे हिला मराठीतला अ का ठ कळत नाही हे तिच्या बोलण्यातनं पुन्हा एकदा दिसलं.
नेहमीप्रमाणे केतकी चितळे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. मराठी अभिजात दर्जा असेल, त्यानंतर ठाकरेंचे नातवंड कुठल्या भाषेत शाळेत शिकतात, शिवाय सामनाचं नाव बदला ते हिंदीमध्ये, असं तिने इंस्टाग्रामवर आपल्या व्हिडिओ टाकलेले. त्यावरच बोलण्यासाठी माझ्यासोबत शिवसेनेचे नेते आहेत. काय सांगाल ताई, केतकीचं तुम्ही ते वक्तव्य ऐकले का?
हो, केतकी चितळेचं वक्तव्य ऐकलं, तिचा तो रोल हलता डुलता करणारा तिचा तो रील पण बघितला. दया आली तिच्यावरती की बाई जरा दोन पेग कमी मार आणि व्यवस्थित शुद्धीत असताना जे काय तुला बोलायचं आहे, मांडायचं आहे ते तू मांड. मुळातच मराठीसाठी तुझं योगदान काय, हिंदीसाठी तुझं योगदान काय, या महाराष्ट्रासाठी तुझं योगदान काय, मुळात हा आमच्यासाठी प्रश्न आहे. राजसाहेब ठाकरेंवरती बोलतेस, उद्धव बाळासाहेब ठाकरेंवरती बोलतेस, बाळासाहेब ठाकरेंच्या सामन्यावरही तू बोलतेस, तुझी पात्रता तरी आहे का? खरं तर तुझी बुद्धी दिवाळखोरीत निघालेली आहे. तुझ्या आईबापावरती आम्हाला कीव येते की तुझ्यासारखं असलं करंट मूल तुम्ही निपजलेलं आहे. त्या करंट्याला पहिल्यांदा व्यवस्थित गोळ्या द्या, तिचा व्यवस्थित जो काही डोक्याचा आजार तिला आहे त्याच्यावरती नीट इलाज करा, जमल्यास तिला डॉक्टरांकडे भरती करा, ऍडमिट करा आणि जर तुम्हाला तिचा खर्च झेपत नसेल तर तो खर्च द्यायला शिवसेना खंबीर आहे, तेवढी ताकद शिवसेना ठेवून आहे. परंतु जर शिवसेनेवरती कोण बोलणार असेल, सामना या मुखपत्रावर जर कोणी बोलणार असेल तर आम्ही नक्कीच त्याला योग्य पद्धतीने धडा शिकवू. मुळात केतकी चितळे हिला मराठीतला अ का ठ कळत नाही हे तिच्या बोलण्यातनं पुन्हा एकदा दिसलं. तिचं म्हणणं होतं सामना हे मुखपत्र म्हणजे सामना हा शब्द फारसी आहे. बाई, हा शब्द फारसी नाहीये, हा संस्कृत धातूतनं आलेला शब्द आहे. तू जर मराठी शाळेत शिकली असशील तर तुला नक्कीच याचा संदर्भ मिळेल. आणि एकंदर तुझी जी काही मानसिकता, तुझं जे बोलणं आहे ते पाहून असं वाटतं की तुला कुठेतरी मराठीमध्ये काम मिळत नाही, गेले कित्येक वर्ष हाताला काम नाही, खिशात दमडा नाही, अशी तुझी परिस्थिती आहे. आई बापाला तुझा आजाराचा खर्च झेपत नाही, म्हणून कुठेतरी प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी, TRP मिळवण्यासाठी तू पुन्हा हे असं काहीतरी वक्तव्य करून जर तुला वाटत असेल तुला प्रसिद्धी मिळेल तर तुला प्रसिद्धी मिळणार नाही, तुला आमच्याशी आमना सामना करावा लागेल आणि खणखणीत थोबाडीत मारून आम्ही तो मराठीतला सामना तुझ्या गालावर आम्ही उमटवून दाखवू, हे सुद्धा तू लक्षात ठेव.
मला इथे अजून एक गोष्ट सांगायचं आहे की सामन्याचा जेव्हा जन्म झाला तेव्हा तिच्या बापाचा सुद्धा जन्म झाला नव्हता. त्यामुळं तुझं वय पाहता, तुझी बुद्धी पाहता, तू जरा आटोक्यात बोल, आटोक्यात तुझं जे काय आहे ते मांड आणि तुझी जी बुद्धिमत्ता दाखवायची आहे, तुझी जी विचारांची दिवाळखोरी दाखवायची आहे ती तू सिनेसृष्टीत दाखव. आमच्या महाराष्ट्रावरती बोलण्याचा, आमच्या मराठीच्या अभिजात दर्जावरती बोलण्याचा आणि सामना या मुखपत्रावरती बोलण्याचा तुला काडी मात्र अधिकार नाहीये. आणि पुन्हा पुन्हा जर तू अशा पद्धतीने या गोष्टींवर वक्तव्य केलं तर तुला व्यवस्थित प्रसाद मिळेल, हे तू ध्यानात ठेव.
नक्कीच. केतकीच्या प्रश्नांना काय उत्तर?
केतकी चितळे पहिल्यांदा तुम्ही मगाशी बोलले तसे ती कुठं अभिनेत्री असं आता वाटतच नाही. पण अभिनेत्री किती अभिनेत्री आपण बघितल्या, मराठीमधल्या असो हिंदीतल्या असो, अशा कधी वादामध्ये कुठली अभिनेत्री आपण बघितली नाही.
असं का बरं?
त्यामुळे ही अभिनेत्री राहिलीच नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिला आहे ना, हिचा बोलवता धनी कोणतरी वेगळाच असणार आहे 100%. कारण काय झालं माहिती आहे का, हिने मागच्या वेळी शरद पवारांवर बोलली, त्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलली, आत्ता ठाकरेंवर बोलली. त्यामुळे हे सारखं सारखं जे घडतंय ना, त्यामुळे हिला कोणतरी बोलायला भाग पाडतंय आणि त्या भाग पाडल्याला बोलून ती पुढे जाते. ह्याच्यामध्ये तिने ठाकरेंची मुलं कुठे शिकली, काय शिकली ह्याच्यावर वक्तव्य केलं. मला तिला सांगायचं, पहिलं आपलं जे झाकून ठेवलंय ते बघितलं पाहिजे. म्हणजे काय, तर तुम्ही ज्या विचारांनी येताय ना त्या विचारांनी, जसे आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा महाराष्ट्रातले नेते आहेत, हे ह्यांची मुलं कुठे शिकतात हे हा प्रश्न कधी तिने त्यांना नाही विचारला जे सत्तेत बसलेत त्यांना. ठाकरेंना का विचारते? कारण ठाकरे, दोन्ही ठाकरे एकत्र आलेले आहेत, कुठेतरी मराठी भाषेत मराठी मुद्द्यावर एकत्र आलेले आहेत आणि आत्ताच आपल्या मराठीला चांगला दर्जा मिळालेला आहे अभिषेक भाषेचा. मग कुठेतरी यांची एक जळजळ तयार झालेली आहे आणि हिंदी या सिनेसृष्टीमध्ये कुठेतरी काम भेटावं आणि आत्ताच्या बिहार इलेक्शनला पाहता, मुंबईच्या निवडणुका पाहता कुठेतरी हिंदी भाषिक लोकांना काहीतरी चांगलं स्थान भेटावं तिथं आपल्याला, म्हणून हिला बाहेर काढलेलं एक पिलावळ आहे असं मला वाटतं.
मराठीबद्दल केतकी बोलली, पण तुम्ही काय करता बरं मराठीसाठी, नेमकं काय योगदान?
जसं आम्ही मराठी भाषेसाठी आग्रही आहोत की महाराष्ट्रामध्ये आपली मराठी भाषा, मातृभाषा ही पहिल्यांदा शिकली गेली पाहिजे, ती नीट बोलता आली पाहिजे, यासाठी आम्ही आग्रही आहोत. कारण जे महाराष्ट्राच्या बाहेरून जी लोक येतात ते इथे वर्षानुवर्ष राहतात, पिढ्यानपिढ्या राहतात आणि जर त्यांना मराठी येत नसेल तर हे त्यांचं दुर्दैव आहे. त्यांना मराठी 100% यासाठी आमचे शिवसेनेचे पुणे शहरचे संजय मोरे जे आहेत त्यांनी यासाठी पुढाकार घेतलेला आहे.
तुम्ही शिकवणार की नाही त्यांना मराठी?
ठिकठिकाणी आज पुण्यामध्ये बॅनर लागले आहेत अशा पद्धतीने की मराठी हिंदी भाषकांमध्ये वाद नको तर संवाद हवा आणि ज्या हिंदी भाषकांना मराठी शिकायची आहे त्यासाठी आम्ही मराठीचे क्लास घेणार आहोत, त्यांना मराठी शिकवलं जाणार आहे. म्हणजे आम्ही कुठेतरी एक सुसंवाद साधत आहोत, एक चांगला हात आम्ही हिंदी भाषिकांकडे करतो आहोत. मारहाण हा विषय फार वेगळ्या पद्धतीने रंगवला गेला, चुकीच्या पद्धतीने रंगवला गेला. का तर भारतीय जनता पार्टीला एक मोठं वोटिंग पॉकेट हिंदी भाषिकांचं मिळावं म्हणून हा सगळा रंगवलेला खेळ होता. मात्र याच्यातून आम्ही तोडीस तोड उत्तर भारतीय जनता पार्टीला सुद्धा दिलेलं आहे की आम्ही फक्त मराठीसाठी आग्रही नाही आहोत, तर आम्ही मराठी भाषा शिकवण्यासाठी सुद्धा आग्रही आहोत, हे लक्षात ठेवा.
नक्कीच. तर हे होते शिवसैनिक, त्यांनी केतकीच्या प्रश्नांना उत्तर दिलेले आणि उत्तर देत असताना नेहमीच शिवसेना स्टाईलमध्ये त्यांनी सांगितलंय, केतकींना आम्ही सामनाचा अर्थ मराठीतून सांगू आणि तो देखील तिचा गाल आणि आमची टाळी ही मराठीतून तिला आम्ही सामना या शब्दाचा अर्थ उलगडून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.